नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, काळी कसदार अशी आपली जमीन असली, तिचा पोत चांगला असला तर नक्कीच उत्पन्न चांगलं येतं, आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं आणि आपला आर्थिक फायदा होतो. पण जमिनीचा पोत बिघडला तर नुकसान शेतकरी बांधवांचंच होतं. आपल्या महाराष्ट्रात नेमकं आता हेच झालंय. जी आपली काळी कसदार जमीन होती तिचा पोत बिघडलाय. या जमिनी आता क्षारपड, पाणथळ आणि चोपण होऊ लागल्या आहेत. आणि मग होतं काय, शेतकरी बांधव त्यामध्ये सुधारणा करायला जातात. सुधारणा करायला जातात तर ते ठीक आहे, पण माती परीक्षण करत नाही. ते न केल्यामुळे त्यांनी केलेल्या प्रयत्नांना यश येत नाही. तर आज आपण याच विषयी संपूर्ण जाणून घेणार आहोत की क्षारपड जमिनी नेमक्या त्यांचे प्रकार काय आहेत, त्यांचे गुणधर्म काय आहे आणि आपण त्यावर काय उपाययोजना करायच्या. आजचा विषय लक्षात घ्या, क्षारपड जमिनीचे गुणधर्म आणि सुधारणा हा आपला आजचा विषय आहे. आणि आपल्यासोबत डॉक्टर अनिल दुरगुडे आहेत, वरिष्ठ मृदाशास्त्रज्ञ, अखिल भारतीय संशोधन जलसिंचन व्यवस्थापन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप मनपूर्वक स्वागत आहे सर.
नमस्कार.
सर, एक अत्यंत महत्त्वाचा विषय आपण आज घेतो आहोत, कारण शेतकरी बांधव त्या समस्यांना सामोरे जात आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार करायचा झाला तर क्षारपड जमिनी या कुठे आणि किती प्रमाणात कशा आहेत, क्षेत्र काय आहे सर?
महाराष्ट्र राज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 84% जे क्षेत्र आहे ते कोरडवाहू क्षेत्र आहे आणि ज्या क्षेत्रातून आपण अपेक्षा करतो असं 16% क्षेत्र हे बागायत आहेत. आणि ह्या 16% क्षेत्र बागायतामध्ये आपण जर पाहिलं तर 33% म्हणजे जवळजवळ 13 लाख हेक्टर जमीन ही क्षारपड झालेली आहे. आणि ह्या क्षारपड जमिनीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडून निविष्ठांचा वापर जास्त करून उत्पन्न घेतलं जातं, परंतु त्याकडे सुधारणेकडे लक्ष दिलं जात नाही. परंतु माती परीक्षण करून निश्चितच याच्यात जर आपण सुधारणेकडे लक्ष दिलं तर निश्चितच सुधारणेला वाव आहे. आणि हे जर क्षेत्र आपण जर पाहिलं महाराष्ट्रामध्ये, साधारणतः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदी असेल, त्या सिंचनाखालील जे बाजूला क्षेत्र आहे नदीकाठचं, त्याचप्रमाणे सांगली जर पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला कृष्णा काठ दिसेल. पुण्याकडे जर पाहिलं तर नीरा आहे, कृष्णा काठ आहे, मुळा मोठा नदी आहे. त्यानंतर आपण जर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलं तर त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मुळा असेल, प्रवरा असेल, गोदावरी काठचं जे काही सिंचन क्षेत्र आहे हे बऱ्यापैकी जवळजवळ आता क्षारपड झालेलं दिसून येते. त्याचप्रमाणे आपण जर कोकण विभागात जर पाहिलं, समुद्रकाठचे जे काही जमिनी आहेत त्यासुद्धा आपल्याला क्षारपड दिसतात. आणि याच्यातप्रमाणे आपण जर विदर्भात जर पाहिलं तर पूर्णा खोरं जे आहे ते पूर्णा खोरंसुद्धा हे कोरडवाहू क्षेत्र असूनही बी त्या ठिकाणी एक क्षारपड जमिनीचं क्षेत्र त्या ठिकाणी वाढत चाललेलं आहे.
हो सर. नेमकं कारण असं काय आहे की या जमिनी क्षारपड होत चालल्या? म्हणजे काही शेतकरी बांधवांच्या चुका त्यामध्ये आहेत की काही नैसर्गिक कारण आहे? नेमकं कारण काय आपण जरा सावकाश शेतकरी बांधवांना समजून सांगा.
निश्चितच, कारण काय होतं आहे की ज्या बागायत क्षेत्रामध्ये आपल्याकडे एकतर उष्णता जास्त आहे, कोरडं हवामान आहे आणि पाऊसही कमी पडतो आहे, त्यामुळं ह्या क्षारपड जमिनी जास्त दिसून येतात. त्याचप्रमाणे अतिरिक्त पाण्याचा शेतकऱ्यांकडून ज्यावेळेस बागायत क्षेत्रामध्ये पाहिलं तर अतिरिक्त पाण्याचा फ्लोनं पाणी दिलं जातं. खरं तर ऊस क्षेत्र जर आपण पाहिलं तर ठिबकशिवाय करूच नाही, परंतु मुख्यतः आपण जर बागायत क्षेत्र जर पाहिलं ऊसाखालील तर बहुतांशी 70-80% क्षेत्र जे आहे ते क्षारपड दिसून येतं. तर अतिरिक्त पाण्याचा वापर जो आहे तो शेतकऱ्यांकडून होतो आणि त्यामुळं ह्या जमिनी क्षारपड होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे ज्या काही भारी चिकन मातीच्या जमिनी की ज्या ठिकाणी निचरा पण कमी असतो आणि सेंद्रिय जे काही खतं आहेत किंवा शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल याचा वापर अतिशय कमी होत चाललेला आहे. कारण आज जनावरांचं प्रमाण जर शेतकऱ्यांकडे जर पाहिलं तर ते सुद्धा कमी कमी होत चालल्यामुळे शेणखतसुद्धा कमी होत चाललेलं आहे आणि आपल्या जे जमिनी भारी चिकन असल्यामुळे त्या ठिकाणी निचऱ्याचं प्रमाण कमी असते आणि मग निचऱ्याची व्यवस्था आपण जर नाही केली तर त्या ठिकाणी त्या पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी चिबड होतात आणि मग क्षाराचं प्रमाणसुद्धा वाढत जातं. दुसरी गोष्ट म्हणजे नैसर्गिक ओढे नालेसुद्धा आता काय झाले, शेतकरी बरेचसे जमिनीचं क्षेत्र वाढवण्यासाठी बुजवत चाललेले आहे, ते ही निसर्गाच्या विरोधातली ही सगळी गोष्ट आहे. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट मग काय होतं की अशा क्षारयुक्त जमिनीचं आपण जर सुधारणा नाही केली तर पाणीसुद्धा त्या ठिकाणी भूगर्भाचं जे पाणी ते सुद्धा क्षारयुक्त होतं आणि मग त्या क्षारयुक्त पाण्याचा परत आपल्याला जे काही पिकं आहेत त्याचा सिंचनाखाली वापर होतो, मग परत जमिनी परत क्षारयुक्त होत असतात. तर अशा पद्धतीनं हा जो काही बेसाल्ट नावाचा जो खडक आहे याच्यामध्ये अल्कधर्मी जे खनिज आहेत त्या खनिजांचा जादा प्रमाणात जर पाण्याचा वापर केला तर निश्चितच त्याच्यामध्ये क्षार मिसळतात आणि अशा जमिनी क्षारयुक्त होतात.
आणि नक्कीच या क्षारयुक्त जमिनीतनं जे काही पीक उत्पादन येत असेल तर त्याचा परिणाम हा आपल्या आरोग्यावर होत असेलच, नाही का?
हो, क्षारयुक्त पाणी पण होतं, पाण्याचा जनावरांच्या आरोग्यावर होतो, पिकांच्या आरोग्यावर होतो, मनुष्याच्या आजारावर होतो आणि पर्यायाने निसर्गाच्या संतुलन जे आहे ते बिघडण्यावर होतो.
मग आता या क्षारयुक्त जमिनीचे प्रकार साधारण किती आहेत सर?
आता क्षारयुक्त हे फार महत्त्वाचं आहे, कारण काय होतं आहे की बरीचशी सुधारणा जी केली जाते ही प्रकार न करता सुधारणा केली जाते आणि नाही समजत.
म्हणजे त्यांना समजत नाही ते प्रकार.
म्हणजे आता उदाहरण जर द्यायचं झालं तर कॅन्सर जर म्हणलं आपण तर कॅन्सरची फर्स्ट स्टेप, कॅन्सरची सेकंड स्टेप, कॅन्सरची थर्ड स्टेप आणि याची जर उपाययोजना जर आपण थर्डची फर्स्टला जर केली तर सगळं उलटं प्रकार होतो. तसाच हा क्षारपड जमिनीमध्ये आहे. तर पहिला जो प्रकार आहे तो क्षारयुक्त जमीन, दुसरा जो आहे क्षारयुक्त चोपन जमीन आणि तिसरा जो आहे तो चोपन जमीन. आणि हे जर आपण माती परीक्षणानुसार जर त्याचं वर्गीकरण जर नाही केलं आणि सुधारणा जर उलटी पालटी केली तर हे प्रमाण काय होतं, वाढत जातं. म्हणून हे जे तीन प्रकार आहे हे प्रामुख्याने प्रत्येक शेतकरी बंधूंनी तपासणी करायची, माती परीक्षण करायचं आणि आपली जी जमीन क्षारपड आहे ती नेमकी पहिल्या प्रकारात आहे क्षारयुक्त, की दुसऱ्या प्रकारात क्षारयुक्त चोपन आहे की तिसऱ्या प्रकारात चोपन आहे हे आपण ओळखून घ्यायचं आणि त्यानुसारच ट्रीटमेंट द्यायची, सुधारणा करायची, तरच त्याची सुधारणा होऊ शकते, अन्यथा होऊ शकत नाही.
सर, आता आपण पहिला प्रकार जो सांगितला की क्षारयुक्त जमीन, तर ती क्षारयुक्त जी जमीन आहे तिचे गुणधर्म काय आहेत?
आता ज्यावेळेस आपण क्षारयुक्त जमीन म्हणतो त्यावेळेस आपल्याला माती परीक्षण तर करावंच लागतं, परंतु माती परीक्षणाच्या पूर्वी मी ढोबळमानाने ओळखायचं एक चिन्ह सांगतो की पृष्ठभागावर अगदी पांढरे असे क्षार जमा होतात. म्हणजे पांढरे क्षार जर त्या ठिकाणी जमा झाले की समजायची ही जमीन काय आहे, क्षारयुक्त आहे. मग आता हे क्षारयुक्त म्हणजे काय की त्या ठिकाणी जे काही न्यूट्रल सॉल्ट असतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम, हे जे जे क्लोराईड आणि सल्फेटबरोबर हे क्षार असतात आणि त्याचा रंग जो आहे तो पांढरा थर त्या जमिनीच्या पृष्ठभागावर दिसते. प्रथमतः ही जमीन अगदी नॉर्मल दिसते, म्हणजे काय आपली जी काही नॉर्मल जमीन आहे तशी अगदी भुसभुशीत ती जमीन त्या ठिकाणी दिसते. आणि म्हणून काय करतो शेतकरी, तो एकसारखी पीक पद्धती घेत असतो, कारण त्याला ती जमिनीचं ढेकूळ जे आहे ते ढेकूळ काय कडक झालेलं नसतं, कारण ही प्रथम अवस्था असते. तर अशा पद्धतीनं त्याची काय आहे की त्या ठिकाणी क्षारामुळे आणि त्या पिकाला अन्नद्रव्य आणि पाणीसुद्धा त्या ठिकाणी घेता येत नाही. आता माती परीक्षण जर केलं तर ही जमीन कशी ओळखता येते की त्याचा सामू जो आहे तो 8.5पेक्षा कमी असतो. त्याच क्षाराचं प्रमाण जर आपण पाहिलं तर साधारणतः 1.5 डेसी सायमन प्रति मीटरपेक्षा कमी असतो. हे साधं सामू आणि क्षार तपासण्याची पद्धत आहे. आणि विनिमय जर सोडियम जर प्रमाण पाहिलं तर 15%पेक्षा कमी असतो. हे त्याचे गुणधर्म आहे आणि हे माती परीक्षणानुसार समजतात आणि हे तज्ज्ञाला दाखवून आपण समजून घ्यायचं की ही जमीन क्षारयुक्त आहे. परंतु ढोबळमानानं मात्र पांढरे क्षार त्या जमिनीवर दिसून येतात. अशा प्रकारे आपण ती जमीन ओळखू शकतो.
म्हणजे पांढरे क्षार दिसले की ते क्षारयुक्त असं आपण समजायचे, पण माती परीक्षण हे महत्त्वाचं आहे आपण सांगितल्याप्रमाणे.
क्षारयुक्त आहे, महत्त्वाचं आहे.
आता ही जी क्षारयुक्त जमीन आहे हिच्यात सुधारणा करायची झाली तर ती कशी होऊ शकते?
आता यामध्ये काय करायचं आहे की जे पांढरे क्षार दिसतात ते पांढरे क्षार काय करायचं, केनी लावून गोळा करायचे किंवा शेताभोवती खोल चर जे आहेत चर खोदायचे. आपल्याकडे सिंचनाचं जे पाणी आहे, चांगलं पाणी जर आपण वापरलं आणि थोडासा जर त्याला उतार दिला तर त्या पाण्यानंसुद्धा ते क्षार काय होतात, वाहून जातात. दुसरी गोष्ट म्हणजे सेंद्रिय शेती करायची जास्त किंवा सेंद्रिय खतांचा वापर जास्त करायचा आणि रासायनिक खताचा किंबहुना थोडासा वापर कमी करायचा. तर अशा पद्धतीनं आपण सरी वरंबा जरी केलं त्या ठिकाणी लागवड करताना, कारण आपण काय करतो नेहमीप्रमाणे पेरून देतो, परंतु ह्या जमिनीमध्ये थोडंसं आपल्याला थोडीशी पद्धत बदलावी लागणार आहे. म्हणजे एखादं पीक जर घेतलं तर सरी वरंबा तयार करायचा, तर वरंबाच्या बगल्यामध्ये आपण काय करायचे, टोकन पद्धतीने लागवड करायची किंवा सरी वरंबा पद्धतीनं करायचं किंवा BBF म्हणून आहे की रुंद वरंबा पद्धत आहे, याच्यावरसुद्धा सोयाबीनची लागवड असेल किंवा इतर पिकांची लागवड आहे, क्षार प्रतिकारक पिकांची लागवड आहे, तीच जर आपण त्या ठिकाणी केली तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी अशी थोडीशी बदल करता येते. त्यानंतर आपण आच्छादनाचा वापर करायचा, मल्चिंग आपण त्याला म्हणतो. तर तो आच्छादनाचा वापरसुद्धा आपण त्या ठिकाणी केला तर निश्चितच जे काही क्षार खालून वर येतात आणि पृष्ठभागावर साठतात तो सुद्धा आपल्याला दिसणार नाही. आणि ही जमीन पडीत ठेवू नये, नाहीतर काय होतं की उष्णतेनं काय होतं की पाण्यावर क्षार वर येतात, पाणी उष्णतेनं उडून जातं आणि ते पाण्यातले जे क्षार आहेत ते काय होतात त्या ठिकाणी त्या राहतात. म्हणून जमीन ही कधीही पडीत ठेवू नये. तर अशा पद्धतीने याची जी सुधारणा जर आपण केली तर निश्चितच आपल्याला प्रथम म्हणजे काय की त्या ठिकाणी आपल्याला बाजूचे जे चर आहेत ते आपण खोल करायचे किंवा सच्छिद्र पाईप निचराप्रमाणे जी आहे ती आपण करायची, कारण बरेच शेतकरी ती करत नाहीत आणि मग काय होतात दरवर्षी आपल्याला जो काही शेताभोवती जी चर काढायची आहे आणि तिचा मेंटेनन्स त्यामध्ये होत नाही आणि मग पानकणीसारख्या वनस्पती वाढतात आणि मग परत ती जमीन काय होते की ती अतिरिक्त पाण्याचा निचरा होत नाही आणि ती जमीन काय होते मग क्षारयुक्त होते.
बरं, ही जरी क्षारयुक्त जमिनीमध्ये सुधारणा कशी करायची त्याविषयीची माहिती. आता क्षारयुक्त जी आहे चोपण, चोपण जमीन ती ओळखायची कशी सर?
आता हा दुसरा प्रकार आहे. ढोबळमानाने जर आपण पाहिलं तर ह्या जमिनीमध्ये रेती मिश्रित क्षार त्या ठिकाणी दिसतात. म्हणजे पहिल्या प्रकारामध्ये पांढरे क्षार दिसत होते, परंतु ह्या जमिनीमध्ये काय होतात की सोडियम नावाचा सुद्धा क्षार त्या ठिकाणी दिसून येतो इतर क्षाराबरोबर. त्याच्यामुळे ते काय होतात की जी काही वारुळातून मुंग्या जशी माती काढतात, परंतु ती माती जशी अशी रेती मिस किंवा शेतकरी भाषेत त्याला शेतकरी बऱ्याच वेळा म्हणतात की आमच्या जमिनीला तेल्या लागला, म्हणजे तेलकट डागासारखी दिसते, तर समजायचं की ही जमीन क्षारयुक्त चोपण आहे. आता ह्या जमिनीमध्ये काय होतात की जे काही न्यूट्रल सॉल्ट्स आहेत त्याच्याबरोबर सोडियमचे पण क्षार त्या ठिकाणी वाढलेले असतात, म्हणून त्याला क्षारयुक्त चोपण जमीन असं म्हणतात. आता याचं जर आपण पाहिले तर मातीची घडण ही जी आहे ना ती रेती मिश्रित असल्यामुळं बऱ्याच वेळा अन्नद्रव्य आणि पाणी शोषण करण्यासुद्धा पिकांना अडथळा निर्माण होतो आणि मुळ्यांची वाढ त्या ठिकाणी चांगली होत नाही, म्हणजे पिकाची वाढ खुंटते. आणि आपण माती परीक्षण जर केलं तर याच्यात निश्चितच तुम्हाला सामू जर आपण पाहिला, साध्या पद्धतीने जर आपण केला तर सामू जर आपण पाहिला तर 8.5पेक्षा जास्त असतो. क्षाराचं प्रमाणसुद्धा 1.5 DC Simon प्रति मीटरपेक्षा जास्त असतो आणि विनिमय सोडियमचं प्रमाणसुद्धा 15%पेक्षा जास्त असतो. तर अशा पद्धतीने याची जर आपण गुणधर्म आपण जर अभ्यासले माती परीक्षणानुसार तर आपल्याला क्षारयुक्त चोपण या गुणधर्मात किंवा वर्गीकरणामध्ये याचं आपल्याला करता येते.
क्षारयुक्त जी चोपण जमीन आहे तिची सुधारणा शक्य आहे का? शक्य असल्यास ती कितपत शक्य आणि कशी करायची?
निश्चितच शक्य आहे. फार तर आपल्याला एक 40 ते 50 हजार रुपये एकरी खर्च येतो. सच्छिद्र पाईप भूमिगत निचरा प्रणाली आहे, त्याचा वापर आपण करायचा आहे की जेणेकरून जे काही क्षार झालेले आहेत ते क्षार जमिनीच्या बाहेर गेले पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे ही जी काही परफोरेटेड पाईप सिस्टीम आहे याची आपण नियोजन करायचं आहे. त्यानंतर शेताभोवती जर खोल जर आपल्याला काढता आले तर ते सुद्धा आपण करायचे आहे. सेंद्रिय खतं किंवा हिरवळीचे खते, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे सेंद्रिय खते उपलब्ध नसतात, कारण शेणखत उपलब्ध नसतं, तर त्यांनी थोडं हिरवळीच्या पिकाचं नियोजन करायचे. 2 वर्षातून तरी एकदा तरी आपण ढेंचा असेल, ताग असेल, हे आपण पेरून एक साधारणतः 1.5 महिन्याच्या दरम्यान आपण त्या जमिनीमध्ये गाडायचे असतात. तर अशा हिरवळीच्या पिकांचा सुद्धा वापर आपण चांगला जर केला तर निश्चितच जे काही क्षार आहेत ते निचऱ्यावाटे निघून जातात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण जर पाहिले सुधारणामध्ये तर सरी वरंबा असेल, रुंद वरंबा पद्धत असेल, याच्यावर आपण लागवड करायची, सपाट वाफ्यावर लागवड करायची नाही. त्याचप्रमाणे ह्या जमिनीमध्ये थोडंसं जिप्समसुद्धा आपल्याला टाकता येतं, परंतु ते माती परीक्षणानुसारच टाकलं पाहिजे. ढोबळमानानं पाहुण्यांनी सांगितलं म्हणून जिप्सम त्या ठिकाणी टाकायचं नाही, अन्यथा त्या ठिकाणी कॅल्शियम सल्फेटसारखे क्षार आणखीन वाढतात. म्हणून आपण माती परीक्षणानुसार आपण जिप्सम किती टाकायचं आहे हे जर आपण जर पाहिलं किंवा माती परीक्षणानुसार जर केलं तर त्याच्या 50% आपण जिप्सम जे आहे गरज ती ह्या जमिनीमध्ये आपण टाकू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की ह्या क्षेत्रामध्ये भूगर्भातलं पाणी पण नेमकं क्षारयुक्त असतं. तर हे क्षारयुक्त पाणी आपण काय करायचं आहे की चांगल्या पाण्यावर जर आपल्याकडं असेल विहिरीचं किंवा कॅनॉलचं पाणी जर असेल तर त्याच्यामध्ये 50% आपण मिक्स करायचं आणि अशा पद्धतीने या सिंचनास त्या ठिकाणी वापरायचं. तर अशा पद्धतीने या जमिनीत आपण सुधारणा करू शकतो.
आता क्षारपड जमिनीचा आपण तिसरा प्रकार जो सांगितला ती म्हणजे चोपण.
चोपण जमीन ती ओळखायची कशी?
हा तिसरा प्रकार अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये जसे आता आपल्याला पहिल्या जमिनीमध्ये पृष्ठभाग पांढरे क्षार दिसले, दुसरी जमीन तेलकट दिसली, तर ही तिसऱ्या प्रकारामध्ये मात्र आपल्याला कोणत्याही प्रकारचे क्षार आढळून येत नाही. परंतु जर तुम्ही पाऊस पडून गेला किंवा पाणी जर दिलं ना तर त्या ठिकाणी असे प्रकारचे पातळ पापुद्र जे आहेत ते अत्यंत कडक झालेले असतात. त्यानंतर मोठमोठ्या भेगा त्या ठिकाणी दिसून येतात. विशेषतः भारी ज्या जमिनी आहेत त्या ठिकाणी भेगाळलेल्या दिसतात, कडक पापुद्रा तयार होतो. टणक गडण जर तुम्ही पाहिली तर दगडापेक्षाही टणक अशी गडण त्या ढेकळाची झालेली असते. त्याचप्रमाणे पावसाळ्यात ह्या जमिनी चिबड असतात आणि उन्हाळ्यामध्ये जर पाहिल्यात तर अत्यंत दगडासारखे त्या ठिकाणी गडण त्या ठिकाणी झालेली असते. त्याचप्रमाणे सोडियमचे जे क्षार असतात, म्हणजे इतर जे न्यूट्रल सॉल्ट ते कमी असतात, परंतु सोडियम नावाचा जो क्षार आहे तो त्या ठिकाणी प्रामुख्याने आढळून येतो आणि तो कार्बोनेट आणि बायकार्बोनेटमध्ये त्याच्याबरोबर संगत असल्यामुळं त्या जमिनीचा सामू जो आहे तो सामू आपण माती परीक्षण जर केलं तर तो सामू 8.5पेक्षा जास्त असतो. इतर प्रकारामध्ये पहिल्या प्रकारामध्ये आपण कमी पाहिला, याच्यामध्ये जास्त पाहिला, पण याच्यामध्ये सुद्धा जास्त असतो आणि त्यामुळे जमीनची घडण जी आहे ती अत्यंत दगडासारखी झालेली असते. म्हणजे सामू काय हा 8.5पेक्षा जास्त असतो. परंतु इथं मात्र क्षार जर पाहिले, इतर पहिल्या दोन प्रकारामध्ये क्षाराचं प्रमाण जास्त होतं, परंतु ह्या प्रकारामध्ये जर पाहिलं तर आपण क्षाराचं प्रमाण अत्यंत कमी असतं. याच्यामध्ये क्षार जास्त दिसून येत नाही, त्यामुळे आपल्याला पृष्ठभागावर क्षार दिसून येत नाही, फक्त भेगाळलेली आणि पापुत्रे कडक आणि दगडासारखी टणक असं त्याची घडण त्या ठिकाणी दिसून येते. त्याचप्रमाणे विनिमय सोडियमचं जर प्रमाण पाहिलं तर ते सुद्धा 15%पेक्षा जास्त असतं आणि या सोडियमचं प्रमाण जास्त असल्यामुळं ह्या ठिकाणी जमीन ही चिबड होते आणि उन्हाळ्यामध्ये दगडासारखी होते.
ही जी चोपण जमीन आहे तिची सुधारणा ही शक्य आहे का आणि ती असल्यास ती कशी काय करायची?
ही जमीन सुधारवण्यासाठी आपल्याला सच्छिद्र पाईप भूमिगत निचरा प्रणाली जी आहे, कारण आपल्याला जो सोडियम जास्त झालेला आहे तो सोडियम आपल्याला त्या जमिनीचा बाहेर काढायचा आहे. तर तो बाहेर काढायचा असल्यामुळे आपल्याला काय करायचं की त्या ठिकाणी जिप्सम जे आहे ते जिप्सम त्या ठिकाणी टाकायचं आहे. परंतु हे जिप्सम टाकत असताना ढोबळमानाने टाकू नका, कारण काय होतं की जमिनीच्या मध्ये जे काही सोडियमचे क्षार किती आहेत किंवा कॅल्शियमचे क्षार किती आहे याच्यावर जिप्समची रिक्वायरमेंट किंवा गरज त्या ठिकाणी दिसून येते. तर आपण माती परीक्षणानुसार जिप्सम किती टाकायचं आहे ते आपण ठरवायचं आहे. कदाचित काय होतं की जमिनीमध्ये 10%पेक्षा चुनखडीचं प्रमाण जर कमी असेल तर आपण हे जिप्सम त्या ठिकाणी टाकण्यास सांगतो, परंतु 10%पेक्षा चुनखडीचं प्रमाण जर जास्त असेल तर त्या ठिकाणी जिप्समऐवजी आपण गंधक ही शिफारस करत असतो. आता गंधक किती टाकायचं तर आपल्याला समजा एक 5 टन जर जिप्समची गरज आपण माती परीक्षणानुसार काढली तर त्याच्या 1/5 गंधक ह्या जमिनीमध्ये की ज्या जमिनीमध्ये 10%पेक्षा चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे चोपन्न चुनखडीयुक्त जमिनीमध्ये गंधक टाकायचं आणि चुनखडी कमी असलेल्या चोपन्न जमिनीमध्ये जिप्सम टाकायचे. परंतु हे ज्यावेळेस आपण ठरवतो त्यावेळेस मात्र नुसतंच टाकायचं नाही, त्याच्याबरोबर शेणखत असेल किंवा कंपोस्ट खत असेल किंवा हिरवळीचे खत ज्यावेळेस आपण गाळतो त्याच वेळेस ते टाकायचे, कारण जोपर्यंत सेंद्रिय खत त्या ठिकाणी त्याच्याबरोबर टाकत नाही तोपर्यंत जो सोडियम जो कणावर बसलेला आहे तो त्या ठिकाणी बाहेर निघत नाही. तर म्हणून आपण हे जे काही रासायनिक जे काही भूसुधारक म्हणतो हे टाकत असताना आपण नेहमी सेंद्रिय खताबरोबरच टाकणं फार गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी बंधू इथंच चूक करतात, बरेचसे जिप्सम जे असेल ते जिप्सम टाकून मोकळे होतात, त्याचा काही एक उपयोग होत नाही. गंधक असेल ते टाकून मोकळे होतात, त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून आपण काय करायचे की हे भूसुधारक टाकत असताना सेंद्रिय खतांच्या बरोबरच टाकणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे काही सेंद्रिय जे काही भूसुधारक आहेत ते सुद्धा उपलब्ध आहेत. त्यामध्ये बऱ्यापैकी शेतकरी काय करतात की आपल्या शेजारी किंवा गावाच्या शेजारी किंवा गावातच एक कारखाने असतात, त्या कारखान्याकडं प्रेसमड उपलब्ध असतो किंवा स्पेंटवॉश मळी उपलब्ध असते. तर याचंही प्रमाण या ठिकाणी आपण फक्त ह्या चोपन्न जमिनीवरच वापर करायचा आहे, कारण याची जी घडण आहे ती घडण दगडासारखी झालेली असते. आणि बऱ्याच वेळा काही शेतकरी काय करतात की आपण सभासद असल्यामुळे आपण पहिला प्रकार जो पाहिला, दुसरा प्रकार जो पाहिला की ज्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण जास्त असतं त्या ठिकाणी जर हे कारखान्याची मळी असेल, प्रेसमड असेल जर आपण टाकला तर ती जमीन आणखीन खराब होते. परंतु ह्याच तिसऱ्या प्रकारामध्ये मी आत्ता सांगितलं की ह्याच जमिनीमध्ये फक्त ते टाकायचं आहे. त्यामुळं ते माती परीक्षणानुसार आपण वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरण आपण पाहून घ्यायचं आहे की नेमकी चोपन्न जमीन आहे का, तरच आपण त्या ठिकाणी ह्या कारखान्याची जी काही मळी कंपोस्ट असेल, प्रेसमड असेल, ह्या फक्त चोपन्न जमिनीमध्येच टाकायचं आहे. तर अशा पद्धतीच्या भूसुधारक जे आहे सेंद्रिय त्याचा वापर आपण ह्या चोपन्न जमिनीमध्येच करायचा आहे. आता तुम्हाला पहिल्या एक दोन प्रकारामध्ये जर सेंद्रिय जर वापर करायचा असेल भूसुधारकांचा, त्याच्यामध्ये शेणखत आहे, कंपोस्ट खत आहे, त्यानंतर प्रॉम आहे, त्याच्यानंतर असे बरेचसे सेंद्रिय खत आहेत ज्याला गांडूळ खत आहे, यांचाही सुद्धा आपल्याला एक सेंद्रिय भूसुधारक म्हणून सुद्धा चांगला वापर होतो की जमीन भुसभुशीत होते आणि क्षार जे आहे ते क्षारांचा निचरा त्या ठिकाणी चांगला होतो. तर अशा पद्धतीनं हे या ठिकाणी आपण जिप्सम किंवा गंधक कधी वापर करायचा हे मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि प्रेसमड असेल, मळी कंपोस्ट असेल तो ह्या चोपन्न जमिनीमध्येच त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी लागवडसुद्धा आपण जर पाहिली तर सरीवरंबा पद्धतीनंच लागवड करायची किंवा एक BBF करायची की जेणेकरून त्या जे काही रुंद वरंबा असतो त्याच्यातून अतिरिक्त पाण्याचा निचरा होईल, कारण ही जमीन जी आहे ती पाणी धरून ठेवते. तुम्ही कधी पहा, तुम्ही जमीन वापशावर कधीच येत नाही, महिना जरी झाला तरी जमीन वापशावर येत नाही. तुम्ही कधी जर उचकून जर पाहिली तर ओलच दिसते आणि ओल जरी असली तरी त्या मातीनं ते जे पाणी धरून ठेवलेलं असतं ते इतकं टाईटली धरलेलं असतं की त्या ठिकाणी ओल असूनही त्या पिकाला किंवा ते पीक जे आहे ते सुकतंय, म्हणजे एकदम अगदी त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होत नाही, त्याला ऊर्जा जास्त खर्च करावी लागते, अन्नद्रव्यसुद्धा उपलब्ध असूनही त्या जमिनीला घेता येत नाही. म्हणून आपण ह्या ठिकाणी सरीवरंबा असेल किंवा BBF पद्धतीनं असेल त्या ठिकाणी आपण ती लागवड करायची. हे काही आम्लयुक्त खतांचा वापर करायचा, कारण मी या सांगितलं की 8.5पेक्षा सामू हा जास्त झालेला असतो. मग ज्यावेळेस अल्कयुक्त जमीन जास्त, अल्कधर्मी जमीन ज्यावेळेस असते त्यावेळेस त्याच्या विरोधाभास काय करायचं की आम्लयुक्त खतांचा वापर करायचा. मग आम्लयुक्त रासायनिक खतं कोणते येत असे की सिंगल सुपर फॉस्फेट असेल स्फुरदासाठी किंवा नत्रासाठी तुमचं अमोनियम सल्फेट असेल, अशा प्रकारचा जर खतांचा वापर जर केला तर निश्चितच आपल्याला त्या खतांचा प्रतिसाद त्या पिकाला त्या ठिकाणी चांगला मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की रोटावेटरचा वापर अशा चोपन्न जमिनीमध्ये करायचा नाही. सर्रास मी बघतोय की शेतकरी बंधू काय करतायत की रोटावेटरचा वापर अशा खोल काळ्या जमिनीमध्ये करतात, परंतु जर करायचाच असेल तर त्या रोटावेटरचा जो पात्या आहे तो एल आकाराचा नसावा. एल आकाराचा जर पाता असेल तर काय होतं की तो ठोकावेटर म्हणून त्याचा वापर होतो, म्हणजे आपण म्हणतो रोटावेटर परंतु ठोका मारतो आणि नंतर काय होतं की अर्ध्या फुटाखाली जमीन जी आहे ती तळी धरती, म्हणजे अत्यंत कडक होती.
आणि नंतर एक महिन्यानंतर काय होतं की ते पिकाची जी काही वाढ आहे ती वाढ थांबते किंवा त्याचं उत्पन्न आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून रोटावेटरचा वापर करत असताना ह्या जमिनीमध्ये काही जुगाड करा, परंतु एल आकारचं पातं न करता त्या ठिकाणी सरळ जर पातं त्या ठिकाणी असेल रोटावेटरचं तर त्याचा वापर आपण त्या ठिकाणी करायचा आहे. किंबहुना आपण जर त्या ठिकाणी जे काही सबसॉलर आहे, सबसॉयलर म्हणजे जवळजवळ बऱ्यापैकी 1.5-2 फुटापर्यंत ती काय करतं, नांगरट करतं. म्हणजे जी तळी धरलेली असते या जमिनीमध्ये, चोपन जमिनीमध्ये, ती काय होते, फुटते आणि मग नंतर काय होते की ते जमीन चांगली वापसावर येते आणि वापसावर आल्यानंतर त्या मुळ्यांची सुद्धा वाढ त्या ठिकाणी चांगली होते. म्हणून या ठिकाणी आपण काय करायचं, सबसॉयलरचा वापर करायचा किंवा मोल नांगर म्हणून एक आहे की ज्या ठिकाणी 4-4 साधारणतः मीटरवर आपण हा मोल नांगर जर त्या ठिकाणी ह्या जमिनीमध्ये चालवला तर जवळजवळ 2 फुटापर्यंत त्या ठिकाणी काय होते की त्या जमिनीतून क्षाराचा निचरा चांगल्या प्रकारे होतो. म्हणून मोल नांगराचा किंवा सबसॉयलरचा वापरसुद्धा आपण या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा आपण काय करतो की ह्या ठिकाणी ठिबकशिवाय वापरच करू नये. अशी जर चोपन जमीन असेल, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, कारण हे जमीन अत्यंत खोल आणि पाणी धरून ठेवणारी असते, निचरा होत नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी ठिबकचा वापर करणे. आणि मी तर सांगेल की ह्या जमिनीमध्ये आपण जर ऊस पीक जर घेत असाल तर ठिबकशिवाय करूच नाही, कारण ज्यावेळेस आपण अतिरिक्त पाणी देतो त्यावेळेस त्या जमिनीमध्ये जी काही चिबडपणा आहे म्हणजे त्या जमिनीत वापसाच येत नाही आणि वापसा जर नसेल तर कोणत्याही प्रकारच्या त्या पिकांची मुळ्यांची वाढ होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी अन्नद्रव्य असूनही त्या पिकांना उपलब्ध होत नाही. म्हणजे जमीन आपण म्हणतो एकीकडं की जमीन सुपीक आहे परंतु उत्पादन देत नाही. म्हणजे असं बऱ्याच वेळा होतं की आपण आरोग्यपत्रिका पाहिली, आपल्या जमिनीमध्ये माती परीक्षण केलं आहे आणि त्या जमिनीमध्ये नत्र चांगला आहे, स्फुरद चांगला आहे, पाला चांगला आहे, परंतु ती उपलब्ध होत नाही. का उपलब्ध होत नाही? कारण त्याचे जे काही पायाभूत गुणधर्म आहेत ते पायाभूत गुणधर्म चांगले नाही आहेत. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा त्या पायाभूत गुणधर्म सुधारणेकडे लक्ष द्यायचं आहे, तर ते असलेले अन्नद्रव्य त्या जमिनीतून त्या पिकाला उपलब्ध होणार आहे. म्हणजे जमीन सॉईल आले की इंग्लिशमध्ये terminology, soil is fertile but not productive, म्हणजे जमीन सुपीक आहे परंतु उत्पादन देत नाही. बऱ्याच वेळा शेतकऱ्याला अशी प्रश्न उभा पडतो. म्हणून आपण जे काही पायाभूत गुणधर्म आहेत त्या पायाभूत गुणधर्माकडे आपण लक्ष द्या. सामू किती आहे, क्षार किती आहे, चुनखडीचं प्रमाण किती आहे. आणि मी हे सांगतो की सामू किती असावा, 6.5 ते 7.5 पर्यंत असावा. क्षाराचं प्रमाण जे आहे ते किती असावे, 0.50 डेसी सायमन प्रतिमीटरपेक्षा कमी असावं. चुनखडीचं प्रमाण जर पाहिलं आपण तर 5 ते 10% ठीक आहे. विशेषतः 10%पेक्षा जर जास्त असेल तर फळबाग लागवडीला सुद्धा बरेचसे प्रश्न आज शेतकऱ्यांच्या पुढे ठाम झालेले आहेत किंवा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि मग बऱ्याच वेळा 2-3 वर्षातच फळबागा त्या ठिकाणी तोडून टाकावं लागतात. म्हणून अशा क्षेत्रामध्ये सुद्धा फळबागा लागवड करताना सुद्धा आपण त्या ठिकाणी विचार करायचा आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी काही कमतरता आहे ती त्या फार मोठ्या प्रमाणात येते, कारण सामू जास्त ज्यावेळेस होतो त्यावेळेस बहुतांश अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही. कारण जर सामू जर आपण पाहिला तर 6.5 ते 8.5 मॅक्झिमम 8पर्यंत बहुतांश अन्नद्रव्य ते काय होतात, पिकाला उपलब्ध होत असतात. म्हणून आपण ही काही सूक्ष्म अन्नद्रव्य तर अगदी आम्ल जमीन म्हणजे 6.5 ते 7पर्यंतच याच बऱ्याचशा टापूमध्ये अन्नद्रव्य उपलब्ध असतात. म्हणून सूक्ष्म अन्नद्रव्याकडे सुद्धा आपण ह्या अशा क्षारपड जमिनीमध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जमिनीतून साधारणतः एक एकरी 10 किलो झिंक सल्फेट किंवा 10 किलो फेरस सल्फेट आपण जर शेणखताबरोबर जर मुरवून जर टाकलं तर निश्चितच जे काही पिकाचा शेंडा जो आहे तो पिवळा पडतो, तो पिवळा होणार नाही. कारण शेंडा जर पिवळा पडला तर त्या पिकाची काय होते, वाढ खुंटते. किंवा आपण अशा प्रकारचे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते आपण जर स्लरी करून जर आपण वापर केला तर निश्चितच आपल्याला त्या जमिनीमध्ये जे काही स्थिर झालेले अन्नद्रव्य ते काय होतात, हळूहळू उपलब्ध व्हायला सुरुवात होतात. तर अशा प्रकारे जर आपण थोडासा बदल केला तर निश्चितच अशाही जमिनीमधून आपल्याला चांगल्या प्रकारे पिकाचं उत्पादन घेता येतं.
नक्कीच. क्षारपड जमिनीमध्ये साधारणतः आपण कोणकोणती पिकं घेऊ शकतो?
आता याच्यामध्ये बरेचसे शेतकरी काय करतात की जर पिकाला भाव असेल तर ते पीक घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु क्षार सहनशील पिकं कोणती आहेत याचाही अभ्यास असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा तुरीला जर आपल्याला भाव आला तर आपण लगेच तूर घेऊ शकत नाही, कारण ज्यावेळेस जमीन क्षारपड होते त्यावेळेस काही मर्यादा असतात, तुमच्या हातात नाही कोणतंही पीक घ्यायचं. तर मग क्षार सहनशील पिकं कोणते आहेत तर याच्यामध्ये ऊस आहे, कापूस आहे, भात आहे, मोहरी आहे, पालक आहे, शुगर बीट आहे, त्यानंतर नारळ, खजूर वगैरे अशासारख्या पिकांचं आपल्याला नियोजन करणं गरजेचं असते. परंतु हे सहनशील पिकं न बघता आपण जर संवेदनशील पिकं जर घेतले तर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं पिकं त्या ठिकाणी येणार नाही. मग संवेदनशील पिकं कोणते आहेत की त्या ठिकाणी आपले जे काही द्विदल धान्य आहेत म्हणजे मूग असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, हे जे काही द्विदल वर्गातली जे काही डाळीवर्ग जे काही पिकं असतील आणि हेच पिकं इतक्यंत महत्त्वाचे असतात की ज्यावेळेस आपल्याला ते धान्य देतात त्यावेळेस त्यांचा पाला काय होतो, जमिनीवर पडतो, की ज्यामुळे त्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढत असतं आणि नेमके हेच पिकं त्या ठिकाणी घेता येत नाही. मग अशा प्रकारचे जे काही एक क्षार संवेदनशील पिकं आहेत त्या ठिकाणी आपल्याला ते घेता येत नाही. तर त्याप्रमाणे संत्रा, लिंबू, मोसंबी अशा प्रकारचे सुद्धा फळं लागवड जी आहे ते आपल्याला त्या ठिकाणी घेता येत नाही. मग मध्यम क्षार सहनशील पिकं कोणते ते सुद्धा आपण घेऊ शकतो, परंतु हे घेऊ शकतो, परंतु त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला, मी सांगितलं की सरीवर आंबा करणे किंवा रुंद सरी व गादी वाफा करणे याच्यावर लागवड करायची, पाण्याची ठिबक पद्धतीनं आपण व्यवस्था करायची, नाहीतर फ्लोनं पाणी जर दिलं तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पीक येणार नाही. म्हणजे काही जे काही अटी आहेत त्या मान्य करूनच आपल्याला त्या ठिकाणी अशा मध्यम क्षार सहनशील जे पिकं आहेत ते घेता येतील. मग ते कोणते कोणते आहेत तर त्याच्यामध्ये गहू, बाजरी, मका, करडई, सोयाबीन, कांदा, लसूण, त्यानंतर कोबी असेल, फ्लावर असेल, काकडी असेल. पण ठिबक सिंचनावर गादी वाफ्यावर जर आपण अशा पद्धतीने जर केलं तर निश्चितच याच्यामध्ये सुद्धा असे मध्यम क्षार सहनशील पिकंसुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो.
म्हणजे काळजीपूर्वक तुम्हाला पिकं निवड करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
यामध्ये आपण शेतकरी बांधवांना जाता जाता काय संदेश देणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्यावेळेस आपल्याला सांगितलं की बागायत क्षेत्र किंवा सिंचन क्षेत्र फार कमी आहे, मी सांगितलं 16%चे, बाकीचं 84% क्षेत्र आपलं काय आहे, कोरडवाहू क्षेत्र आहे. आणि ऊसाचं जर क्षेत्र जर पाहिलं तर जवळजवळ 60-70% टोटल जे पाणी आहे ते ऊसाला लागते. आणि हे जर आपण ठिबकवर जर आणलं तर बऱ्यापैकी जे पाणी राहील ते पाणी आपल्याला दुसऱ्या पिकाकडं वाढवता येईल. म्हणून ऊस जे क्षेत्र आहे तर ते ऊस क्षेत्र जे आहे ते आपण ठिबक सिंचनावरच करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सेंद्रिय खतांचा वापर आपण नेहमी करत चला. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे जनावरं बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे कमी झालेले आहेत, बैल नाही आहेत ते आणि ट्रॅक्टर वगैरे जास्त झालेले, त्यामुळे शेणखताचा अपुरा पुरवठा आहे. मग शेणखत टाकतच नाही. आज ह्या वर्षी एक गोणी रासायनिक खत टाकलं, दुसऱ्या वर्षी 2 गोण्या, तिसऱ्या वर्षी 4 गोण्या, परंतु ते पीक आणताना.
आणि निविष्ठांचा खर्च जो आहे तो वाढत चाललेला आहे. आणि मग काय झालं की पूर्वी जर पाहिलं तर 1 किलो जर आपण रासायनिक खत टाकलं तर त्यावेळेस आपल्याला 16 किलो धान्य मिळत होतं. पण आज त्याच जमिनीमध्ये जर आपण पाहिलं तर 1 किलो जर रासायनिक खत टाकलं तर आपल्याला 4च किलो धान्य मिळते. म्हणजे जवळ 70% त्याची उत्पादकता जी आहे ती काय झालेली आहे, कमी झालेली आहे.
नक्कीच सर.
किंबहुना अन्नद्रव्याचं प्रमाणसुद्धा तिथं आहे, परंतु ते उपलब्धच होत नाही. जमीन सुपीक आहे परंतु उत्पादन देत नाही. तर अशा पद्धतीनं आपण जे काही हे आहे त्या ठिकाणी.
बरोबर आहे.
आणि पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट सांगितली मी की रोटावेटरचा वापर जरा थोडासा भारी जमिनीमध्ये कमी करा. ज्या जमिनी हलक्या जमिनी आहेत, ज्या 2 फुटाखाली मुरुम आहेत, अशा जमिनीमध्ये तुम्हाला बेड जो आहे तो कॉम्पॅक्ट करायचा आहे, त्या ठिकाणी मात्र रोटावेटरचा वापर करा. परंतु भारी काळ्या जमिनीमध्ये रोटावेटरचा वापर करायचा असेल तर सरळ पाता असलेलं जे काही रोटावेटर आहे त्याचा आपण वापर करायचा. शिफारशीप्रमाणे सेंद्रिय खतांचा वापर करा. सिंचनास जे काही चांगलं पाणी आहे किंवा मिक्स करून जर पाणी आपण वापरलं तर निश्चितच त्या ठिकाणी आपण क्षारपड जमिनी आपण टाळू शकतो.
नक्कीच.
त्याचप्रमाणे रासायनिक आणि जे काही सेंद्रिय खतं आहेत, जे काही भूसुधारक आहे मी आत्ता सांगितले त्याप्रमाणे त्याचा वापर त्या ठिकाणी जमिनीच्या प्रकारानुसारच होणं अत्यंत गरजेचं आहे.
वापर हा करू शकतो. मला वाटतं या सगळ्या ज्या काही सूचना तुम्ही संदेशामध्ये जाता जाता शेतकरी बांधवांना दिल्या आहेत त्या त्या अंमलात आणतील आणि क्षारपड जमिनींची सुधारणा करण्याची जी काही काळजी ते घेतील आणि आपल्या जमिनी चांगल्या करून उत्पन्न चांगल्या प्रमाणात घेतील अशी आपण अपेक्षा करूयात. आज आपण इथे आलात आणि खूप छान पद्धतीने सविस्तर माहिती आपण शेतकरी बांधवांना समजून सांगितलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.
नमस्कार.